नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
तिलारी येथे मोटरसायकल पिकअप टेम्पो अपघातात एक ठार एक जखमी. दोडामार्ग ते बेळगाव कोल्हापूर मुख्य मार्गावर रविवारी दुपारी 4 वाजता तिलारीवाडी येथे एका वळणावर मोटरसायकल तसेच बोलेरो टेम्पो पिकअप दरम्यान झालेल्या भीषण अपघातात दिनेश उर्फ राहुल दिलीप वरक, राहणार कुंब्रल धनगरवाडी, वय 19 वर्ष हा जागीच ठार झाला, तर विठ्ठल देवघारे हा जखमी झाला. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. वाहतूक ठप्प झाली होती. अपघात माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. तातडीने 108 रुग्णवाहिका दाखल झाली. जखमी मयत या दोघांना रुग्णवाहिकामधून दोडामार्ग रुग्णालयात हलवण्यात आलं. मयत व इतर युवक फिरण्यासाठी मोटरसायकलवरून तिलारी धरण परिसरात आले होते. परतत असताना हा अपघात घडला. अपघातानंतर टेम्पोचालक घटनास्थळावरून गायब झाला. अपघात वृत्त समजताच दोडामार्ग पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे, पोलीस वसंत देसाई, विजय केरकर, अंकुश नाईक, राजेश नाईक, पोलीस नाईक घटनास्थळी पंचनामा केला. कुंब्रल धनगरवाडी येथील 6 तरुण 3 मोटरसायकल घेऊन तिलारी बंधारावरील धरण परिसरात फिरायला गेले होते. रविवारी संपूर्ण परिसर बघून झाल्यावर हे 6 जण पुन्हा घरी निघण्यासाठी निघाले. दिनेश वरक, विठ्ठल खारे हे दोघे मोटरसायकल MH 07 AF 0228 यावरून सुसाट वेगाने दोडामार्ग दिशेने जात असताना सांगली येथील बोलेरो पिकअप टेम्पो हा गोवा दोडामार्ग येथे बकऱ्याखाली करून पुन्हा तिलारी घाट मार्गे सांगली येथे जात होता. मोटरसायकल घेऊन सुसाट वेगाने येत आहेत हे पाहून बोलेरो पिकअप चालकाने त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत ब्रेक लावत वाहन बाजूला घेतलं तरी मोटरसायकल धडक पुढच्या बाजूला धडकून दिनेश उर्फ राहुल वरक याचं डोकं जोरदार धडकून तो खाली कोसळला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने जागीच निधन झालं. अपघातात विठ्ठल झोरे याला डोक्याला मार लागला. त्याला उलट्या झाल्या. दोडामार्ग येथे प्राथमिक उपचार करून गोवा येथे त्याला पाठवण्यात आलं. कुंब्रल धनगरवाडी येथील तरुण दिनेश उर्फ राहुल वरक याचं अपघाती निधन झालं हे वृत्त कळताच त्याचे नातेवाईक दोडामार्ग रुग्णालयात दाखल झाले. मोठी गर्दी केली. प्रत्येकजण हळहळ व्यक्त करत होता. गणेश चतुर्थी सण साजरा झाला आणि वरक कुटुंब यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. कुंब्रल गावात शोककळा पसरली आहे. दिनेश उर्फ राहुल वरक हा एकुलता एक होता. कुडासे येथं शिक्षण घेऊन तो कणकवली येथं कोर्स करत होता. तर आई वडील मोलमजुरी काम करतात. पश्चात आई वडील, लहान भाऊ, आजी असा परिवार आहे. दोडामार्ग पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला. उशिरापर्यंत अपघात गुन्हा दाखल करणं सुरू होतं. हा अपघात भीषण होता. मोटरसायकल पेट्रोल चाकी चक्काचूर झाली. मोटरसायकल चाकात एक चप्पल तर दुसरा टेम्पोखाली अडकून होते.
तिलारी येथे अपघात झाला तेव्हा शेटवे कुटुंब मदतीला धावले. फोनवरून माहिती दिली. रस्त्यावर पडलेला रक्तांचा सडा शेटवे यांनी पाणी ओतून धुवून टाकला. या अपघातामुळे काही वेळ दोडामार्ग बेळगाव महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघात ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. दिनेश उर्फ राहुल वरक हा तिलारी धरण परिसर पाहून पुन्हा कणकवली येथे जाणार होता. त्या अगोदर नियतीनं डाव साधला. संपूर्ण कुंब्रल धनगरवाडी गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.